आणि या प्रचार सभेच्या निमित्तानं विचार मंचावर उपस्थित असलेले आपल्या पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे, आपले लाडके उमेदवार, हे कार्यक्षम आणि अभ्यासू आमदार म्हणून ज्यांची ओळख आहे असे अशोक बापू पवार, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते देवदास शेठ भन्साळी, शिवसेना पक्षाचे नेते, ओरिजिनल शिवसेनेचे नेते संजय अप्पा सातो शेलार, त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे केडी बापू कांचन वगैरे खूप नाव आहेत, कौस्तुभ शेठ गुजर गुरव आहेत शिवसेनेचे, खूप नावं सगळ्यांची घेता येतील. समोर सुद्धा बसलेले ओरिजिनल राष्ट्रवादीचे आणि ओरिजिनल शिवसैनिक सगळ्या मित्रांनो, मी ओरिजिनल का म्हणलो तुम्हाला कळलंय, कारण डुप्लिकेट लोकांचा भरणा खूप झालेला आहे सध्या महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रामध्ये कधी न एवढं राजकारण गलिच्छ पातळीवर गेलेलं आहे मित्रांनो, गलिच्छ पातळीवर. हा महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा महाराष्ट्र, पण सध्या अतिशय नीच पातळीवरचं राजकारण या तालुक्यात नव्हे, या महाराष्ट्रात आणि या देशात सध्या सुरू आहे मित्रांनो. शेतकरी अडचणीत आहे, युवक अडचणीत आहेत, महिला सुरक्षित नाहीत, विद्यार्थ्यांची पेपर फुटी होते. अनेक प्रश्न या महाराष्ट्रात असताना समोरची लोक त्याच्यावर बोलत नाहीत, हे दुःख आहे मित्रांनो. आपल्याला व्हॉट्सअपवरून अनेक व्हिडिओ येतात, अनेक मेसेज येतात, आपला बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न केला जातो, आपली दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जातोय. पण मित्रांनो, आपल्याला लक्षात ठेवावं लागेल की आपण एकनिष्ठ राहिलोय, आपण स्वाभिमानी राहिलोय. लाचारी करायला, गद्दारी करायला अक्कल लागत नाही आणि म्हणून लाचारी आणि गद्दारी करणाऱ्यांना सुट्टी द्यायची नाही. कालच पवार साहेबांनी मंचरमध्ये सांगितलंय, गद्दारांना सुट्टी नाही. मी गद्दार का म्हणतोय लक्षात ठेवा, आपल्या समोरचा उमेदवार सुद्धा एक मोठी गद्दारी आहे महाराष्ट्राच्या पातळीवर. महाराष्ट्राच्या पातळीवर एक दाढीवाल्या बाबांनी गद्दारी केली, दुसऱ्या गुलाबी जॅकेटवाल्यांनी गद्दारी केली. त्या दोन मोठ्या गद्दाऱ्या झाल्यानंतर आपल्या शिरूर लोकसभेत सुद्धा आढळराव पाटलांनी उद्धव ठाकरेंची शिवसेना सोडली, दाढीवाल्या बाबाची शिवसेना घेतली, काही दिवस तिथे राहिले आणि लोकसभा लागल्यावर उद्धव ठाकरेंची सोडून दाढीवाल्या बाबाची शिवसेना घेऊन ती सोडली आणि अजितदादा गुलाबी जॅकेटचं घड्याळ घेतलं.
तेच विधानसभेला पुन्हा इथे झाले. अजितदादांना इकडे उमेदवार मिळाला नाही. स्वतः अजितदादा इकडे उभे राहायचे होते, तशा बातम्या आल्या होत्या. पण अजितदादा फार हुशार आहेत. त्यांच्याकडे 200 कोटी रुपयाची एजन्सी नेमली त्यांनी सल्ला घ्यायला. त्या एजन्सीनी सांगितलं, दादा आता गुलाबी जॅकेट घालायचं, सगळे बोर्ड सुद्धा गुलाबी लावायचे, गाड्या सुद्धा गुलाबी करायच्या. त्या अजितदादांना सर्वे करणाऱ्या एजन्सीनी सांगितलं, शिरूरमध्ये उभं राहू नका दादा, अशोक पवार आणि तुमच्या दोघांचा सर्वे केला. त्या सर्वेमध्ये अजितदादा आणि अशोक पवारांच्या मध्ये 24% फरक आहे. अजितदादा घाबरले आणि पुन्हा बारामतीला गेले. अहो अजितदादा या ना लढायला. काय अहो मला किरकोळ चिठ्ठ्या देऊच नका, माझ्याकडे लय मोठा बारदाना आहे. आणि कृपा करून मला भाषण थांबवायची सुद्धा चिठ्ठी देऊ नका, मी योग्य वेळेला भाषण बरोबर थांबवतो, माझी लिंक तुटती. अजितदादा याच्यासाठी बोलतोय आपण की अजितदादा आणि अशोक पवारांच्या मध्ये 24% फरक निघाला. इथल्या ज्या शिरूर हवेलीतल्या जनतेचं मला कौतुक वाटतं की जे पवार साहेबांनी आणि उद्धव ठाकरेंना सोडू शकत नाहीत, ते निष्ठावंत जनता म्हणाली अजितदादा नाही चलेगे. अजितदादा बारामतीला गेले पुन्हा माघारी. तिथं सुद्धा मी प्रचाराला जाऊन आलोय. तुमचे सुद्धा कोणी पाहुणे रावळे असतील चौकशी करा. ज्या पद्धतीने बारामती विधानसभेमध्ये आदरणीय सुप्रियाताईंना बारामतीच्या विधानसभेतनं 48,000चा लीड मिळालं होतं, त्याच्यामध्ये आता फारसा फरक पडणार नाही, अजितदादा पडणार आहेत. हे मी दाव्यानिशी सांगतोय, मोघम बोलत नाही, मला मोघम बोलता येत नाही. मी सीझनेबल कार्यकर्ता नाही, पूर्ण वेळ कार्यकर्ता आहे. मित्रांनो, समोरचा उमेदवार सुद्धा आपल्या समोर जो आणला तो ओरिजिनल उद्धव ठाकरेंच्या आधी शिवसेनेत होता. त्या माऊली कटकेंनी यात्रा काढली, यात्रा काढली कुठं? महाकालला. ती लोक जाणारी म्हणत होती माऊली कटके मग मशालच आहे, मग मशाल म्हणजे महाविकास आघाडीतच आहे, म्हणून लोक गेली. आणि ती लोक आता त्यांना सांगतात आम्ही महाविकास आघाडी सोडणार नाही, यात्रेवर नुसत्या मतदान करायला आम्ही एवढे स्वस्त आहेत का? नुसते यात्रेवर मतदान करायचं?
हा देश चालवायचा आहे, हा महाराष्ट्र चालवायचा आहे, या महाराष्ट्राची धोरणं ठरवायच्यात, दिशा ठरवायच्या आहे. तिथे अशोक बापू सारखा अभ्यासू नेता गेला पाहिजे, अशोक बापू सारखा स्वच्छ चारित्र्याचा माणूस गेला पाहिजे. मित्रांनो, काय सांगितलं अजितदादांनी मांडवगणच्या सभेमध्ये? मी यशवंत आणि घोडगंगाचे मुद्दे सध्या चर्चेत चाललेत म्हणून त्या दोन्हीवर बोलतो. मी यशवंत सहकारी कारखान्याचा सभासद आहे. यशवंत सहकारी साखर कारखाना बंद पडल्यानंतर तो चालू करण्यासाठी मी आणि माझे अनेक सहकारी आम्ही आंदोलनं केलेली आहेत, रास्ता रोको केलाय, जेलमध्ये गेलोय. त्या यशवंत सहकारी साखर कारखान्याबद्दल बोलण्याचा समोरच्या उमेदवाराला 1% सुद्धा अधिकार नाही. समोरचा उमेदवार ना सभासद, हवेलीतल्या कोणत्याही प्रश्नासाठी हा उमेदवार कधी आलेला नव्हता. तो माणूस आत्ताच भेदभाव करतोय, हवेलीतल्या लोकांना सांगतोय जय हवेली, आणि शिरूर आल्यावर काय म्हणतो? त्यामुळे शिरूरच्या लोकांची जबाबदारी वाढली. शिरूरच्या लोकांची जबाबदारी याच्यासाठी वाढली, समोरच्या उमेदवारांनी तुम्हाला आजच सोडून दिलेले, ते तुम्हाला हिशोबात धरत नाही. ते म्हणतोय फक्त हवेली. अहो फक्त हवेली, जे हवेली काय म्हणता? इथे केडी बापू कांचन बसले, ते सुद्धा एकदा उभे होते, मी उभं होतो, आम्ही सुद्धा जय हवेली म्हणलो होतो ना. समोरच्या उमेदवारांसाठी आदरणीय साहेब या ठिकाणी कोण? उत्तमराव जानकर साहेब या ठिकाणी आलेले आहेत, आपल्या पक्षाचे स्टार प्रचारक आहेत. उत्तमराव जानकर यांचं आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. मित्रांनो, यशवंत थेऊर असो, हवेली तालुक्यातला, जरा बंद करा, यशवंत थेऊरचा प्रश्न असो, समोरचा उमेदवार किंवा त्याचे प्रचार करणारे कधी लढायला आले नाहीत. भामा आसखेडचा पुनर्वसनाचा प्रश्न हवेली तालुक्यातला होता, आम्ही लढत होतो, हा उमेदवार कधी तिथं आंदोलन आलं नाही. पिंपरी सांडसला कचरा डेपोचा पुणे शहराचा प्रश्न झालता निर्माण, हा समोरचा उमेदवार कधी लढायला आला नाही, कधीच आला नाही. अहो समोर सगळी प्रचार करणारी मलिदा गँग आहे, मलिदा गँग. तुम्ही मलिदा गँगला मतदान करणार का? मलिदा गँग यांनी आत्ताच वाटून घेतलंय. आमदार झाल्यावर रांजणगाव MIDCत कुणी कुणी काय करायचं, सणसवाडीत कुणी कॉन्ट्रॅक्ट घ्यायचं, स्क्रॅपचं कॉन्ट्रॅक्ट कुणी घ्यायचं, त्यांची यादी आत्ताच ठरलेली आहे. वाळूचं पण ठरलंय. मित्रांनो, यशवंत थेऊर बद्दल त्यांना बोलण्याचा अधिकार नाही. या मांडवगण फराट्यामध्ये 2014 मध्ये देवेंद्र फडणवीस बोलले होते, आम्हाला सत्ता द्या, यशवंत थेऊर आम्ही 100 दिवसात सुरू करतो. मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, 2014 ते 19 या शिरूर हवेलीचे आमदार कोण होते?
2014 ते 19 आमदार कोण होतं? 2014 ते 19 खासदार कोण होतं? 2014 ते 19 राज्यात सत्ता कोणाची होती? 2014 ते 19 केंद्रात सत्ता कोणाची होती? यांना यशवंत सुरू करायला कुणी अडवलं होतं का? किती फेका मारावा, फेकू पार्टी हो, किती फेका. त्या देवेंद्र फडणवीसांनी आता प्रचाराला यावं इकडं. अजित दादा, तुम्ही त्या किरीट सोमय्याची एखादी सभा घ्या ना इकडं. नाही घेत किरीट सोमय्याची सभा तुम्ही. तुम्ही आम्ही सामान्य शेतकरी आहोत. आदरणीय पवार साहेबांच्या बद्दल तो सदाभाऊ खोत कोंबडी चोर माणूस पवार साहेबांच्या बद्दल अश्लाघ्य भाषेत बोलला, याचा त्यांना धडा शिकवायचा मित्रांनो, लक्षात ठेवा. पवार साहेबांच्या बद्दल अश्लाघ्य भाषेत बोलणाऱ्या पार्टीचं या ठिकाणी सुपडा साफ करायचा आपल्याला, लक्षात ठेवा. दुसरा मुद्दा घोडगंगाचा बोलतो मी आता. घोडगंगाच्या बाबतीमध्ये अजितदादांनी मांडवगण फराट्यामध्ये लोकसभेच्या प्रचाराच्या वेळेस काय सांगितलं होतं? म्हणले कोण नायका लाल येतो आणि कसा कारखाना सुरू करतो तेच बघतो. याच्या उलट आपले नेते, महाराष्ट्राचे नेते, देशाचे नेते आदरणीय पवार साहेब बारामतीचे लोक जेव्हा दिवाळीला सगळे लोक इथून भेटायला गेले अशोक बापूंच्या नेतृत्वाखाली, तेव्हा पवार साहेब म्हणले आपली एक महिन्यानंतर सत्ता येऊ द्या, कसा सुरू होत नाही ते बघतो. पवार साहेब म्हणतात कसा सुरू होत नाही ते बघतो, आणि हे म्हणतात कसा सुरू करतो ते बघतो. तुम्हाला कोण पाहिजे, तुमच्या पुढे चॉईस आहे. याच अजित दादांनी बघा, मी आज फेसबुकला व्हिडिओ टाकलाय, माझ्या ट्विटरला व्हिडिओ टाकलाय मित्रांनो, तो व्हिडिओ तुम्हाला मी ऐकवतो. या अजित दादांनी एका कारखान्याचं शिष्टमंडळ त्यांना भेटायला गेलं होतं, त्या शिष्टमंडळाला कशा पद्धतीने दम भरलाय ते तुम्ही ऐका,
तुमची सगळ्यांची साथ हवी आहे. त्यामध्ये काय कुणाच्या दबावाला वगैरे घाबरायचं काही कारण नाही. तुम्ही रामराजांचं ऐकलं, माझं ऐकलं, ऐकावं अशी माझी विनंती. ऐकायचं काय ऐकायचं,
नीट ऐका, बोलू नका.
कारण उद्याच्याला कुठलंही इथं युनिट असलं तरी ते पुढं चालवायचं नाही चालवायचं अशा गोष्टी मी बऱ्याच काही करू शकतो. बोला, दबाव आहे मग
दबाव नाही साहेब, कंपनीच्या सहकार्याने आणि मदतीने इथे जो बंद असलेला कारखाना पुढाकारानं त्यांनी चालू करून इथे या कारखान्याला आत्ताचे स्वरूप पाहतात
हे साफ चुकीचं आहे. आम्ही फक्त समोर आलो नाही. दारूला खाजगीत विचारा कुणी काय मदत केली. इकडे सगळी सूत्र आम्ही हलवली.
नाही तर मलाही बरंच काही करता आलं असतं. काही तर म्हणत होते दारू नाही घेतला, अजित पवारनेच घेतला अशी चर्चा होती पहिल्यांदा. माझ्या शरयू म्हणून माझ्या बंधूने घेतला, खरं तो कारखाना राम निंबाळकर आणि जगदीश कदम राज चेंबरवाले ते काढणार, राज कन्स्ट्रक्शन राजपथ काहीतरी असं ते कळणार. हे बाकीचे बाहेर थांबा, इतर कुणी थांबू नका कामगार करून. मी सांगितलं होतं कुणी येऊ नका म्हणून, बाकीचे बाहेर थांबा. तुम्ही तू कशाला आला इथं? सांगितलं होतं ना. त्यावेळेस कुठल्याही परिस्थितीमध्ये माझ्याकडे पण ऑफर आली होती, सगळं काही झालं होतं, परंतु हा माझ्या माळेगाव आणि सोमेश्वरच्या कार्यक्षेत्रातलं युनिट असल्यामुळं मी याच्यामध्ये काही केलं नाही. परंतु आज वेळोवेळी जे काही राज्य स्तरावर चालतं ती मदत आम्हीच करतो. मी जर गंमत करायची ठरवलं तर खूप काही करू शकतो, परंतु तुम्ही रडत याल माझ्याकडे, आमची चूक झाली, आमचा गैरसमज झाला. मी एक तर कुणाच्या नादी लागत नाही, मी तुम्हाला कुणाला तरी मतदान करायचंच आहे. तुम्ही इतकं म्हणजे आम्ही त्यावेळेस बाबा ते सांगायचे त्या पद्धतीने आम्ही दारूला सांगायचं.
या अशा पद्धतीने मित्रांनो ही दमबाजी चालू आहे एका कारखान्याच्या शिष्टमंडळाला. ते काय म्हणतात ऐकलं ना तुम्ही, आम्ही काहीही करू शकतो. त्यामुळे घोडगंगा बंद पाडण्याला कारणीभूत फक्त अजित दादा पवार आहेत आणि याचे सगळे पुरावे जग जाहीर आहेत. त्यामुळे अशोक बापूंना याच्या संदर्भामध्ये दोष देण्यात काही अर्थ नाही. समोरच्या लोकांना आता मुद्दाच नाही बोलायला, म्हणून कधी घोडगंगाचं बोलायचं, कधी यशवंतपूरचं बोलायचं. ही समोरची लोक कुणी दोन्ही कारखान्याचे सभासद नाहीत. यांना कारखाना कसा चालतो बोलतो, बगॅस म्हणजे काय यांना कळतं का? कोजन म्हणजे काय त्यांना कळतं का? कोजन अशोक बापूंनी कसं सुरू केलं घोडगंगात? ते कोजन सुरू केल्यानंतर पवार साहेबांनी कशी मदत केली आणि भाजपचे मुख्यमंत्री तिथं देवेंद्र फडणवीस झाल्यावर त्यांनी कशी अडवणूक केली 2015-16 मध्ये, हे सगळे मुद्दे त्यांना माहीतच नाही. त्यांना फक्त काय करायचंय, सोशल मीडियात अफवा सोडायच्यात, व्हॉट्सअपला व्हिडिओ पाठवायच्यात, खोटं बोल पण रिटून बोल, अशा पद्धतीने ह्यांचा सगळा तमाशा चाललेला आहे मित्रांनो. लाडकी बहीण योजना यांनी, लाडकी बहीण योजना म्हणजे काय मित्रांनो माहितीये का तुम्हाला? लाडकी बहीण योजना म्हणजे देवीचं घेऊन देवीला ववाळायचं. काही लोक देवळात जातात, देवळात गेल्यावर 100ची नोट टाकतात आणि 500ची उचलतात. काय असतात ना माठक, सगळेच काय प्रामाणिक असतात काय? काही लोक ठक असतात, ते काय करतात, 100ची नोट टाकतात आणि 500ची उचलतात. तुमची तीच भानगड केली. तुम्ही दिवाळीचा बाजार आत्ता भरला असेल, दिवाळीच्या बाजाराची यादी घेऊन तुमच्या दुकानदाराकडे तुम्ही पुन्हा जा आणि तुमच्या दुकानदाराला सांगा की हीच बाजारची यादी जर आम्ही 3 महिन्यापूर्वी जर बाजार केला असता तर किती झाला असता. निश्चितपणे तुमच्या यादीमध्ये 1,500-2 हजाराचा फरक दिसेल.
गोडे तेल वाढलं, खोबरं डाळ वाढली, CNG वाढला, तेल वाढली, सगळं वाढलं. स्टॅम्प सुद्धा आता तुम्ही वकिलाकडे जा, कुठले अग्रीमेंट करायचं म्हणलं आता 500 रुपयाचा स्टॅम्प लागतोय. तुमच्याकडून वसुली जोरात चालू आहेत. महाराष्ट्राचं कर्ज आता 9 लाख कोटी रुपये झाले आणि अजितदादा म्हणते तिजोरी चांगली आहे. 9 लाख कोटी रुपये कर्ज आहे. देशावरचं 220 लाख कोटी आहे. देशाचं 220 लाख कोटी, तुमचं महाराष्ट्राचं 9 लाख कोटी, भागिले तुम्ही 2,25,000 रुपये तुमच्या प्रत्येकाच्या डोक्यावर कर्ज आहे. आता काल जन्मलेल्या पोराच्या डोक्यावर सुद्धा. कशाला गप्पा आणता? त्याच्यामुळे मित्रांनो आपल्याला लक्षात ठेवा, शेतकऱ्यांचं वाटोळं केलंय, उत्पन्न दुप्पट करू म्हणले. आज काय काय वाढलं? खताच्या किमती बघा तुम्ही, पशुखाद्याच्या किमती बघा, दूध व्यावसायिक दूध 25 रुपये 24 रुपये लिटर, पाणी 20 रुपये लिटर आहे. 37 रुपयावर दुधाचा बाजार गेलेला खाली का आणला? आजी दादा तुमचं लय काम करताना तुम्ही सकाळी उठून, मग एवढा सोडवा ना प्रश्न, फोन करा अमित शहाला आणि सांगा. अजित दादा म्हणतात मी पहाटे उठतो आणि काम करतो. अहो अजित दादा, अशोक बापूंना जर का तिथं पालकमंत्री पुणे जिल्ह्याचं तेव्हा केलं असतं तर ते सुद्धा पहाटे 6ला तसे उठतातच, पण ते सुद्धा 6ला उठून तिथं हिंडले असते ना, केलं असतं ना काम त्यांनी. पण कुणीही करू शकतं. तुम्हाला कुणाला पालकमंत्री केलं तर तुम्ही गप्प असताल का? हे म्हणले माझ्यावर खूप अन्याय झाला, पवार साहेबांनी माझ्यावर लय अन्याय केला, अजून रिटायरच होत नाही म्हातारं म्हणतंय. पवार म्हातारं पण लय हट्टी आहे, म्हातारं म्हणतंय श्वासात श्वास असेपर्यंत या महाराष्ट्राला मी वाऱ्यावर सोडणार नाही. महाराष्ट्रासाठी हा माणूस सह्याद्री सारखा त्या ठिकाणी उभा राहणार आणि दिल्ली पुढे कधीही झुकणार नाही. अजितदादा, अजितदादा झुकले, एकनाथ शिंदे झुकले, सगळी महायुती झुकली, गुजरात पुढे लोटांगण घातलं, महाराष्ट्राचे 17 उद्योग गुजरातला पाठवले, आमच्या सुशिक्षित तरुणांना बेरोजगार केलं, बेरोजगारी वाढवली. अहो आमच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षेतले पेपर सुद्धा यांनी फोडले हो. आमच्या स्पर्धा परीक्षा पोरांची गॅरंटीच नाही. 3-3 4-4 5-5 वर्ष पोरं अभ्यास करतात पण प्रत्येक पेपर फुटतोय, तलाट्याचा फुटतोय, PSIचा फुटतोय, एक पेपर नीट यायना हो. यांचे सगळेच पेपर घटनाबाह्य सरकार आहे ना. मित्रांनो, सुप्रीम कोर्टाचा निकाल तुम्ही वाचला असेल. सुप्रीम कोर्टाने स्पष्ट सांगितलंय, अजितदादांना सांगितलंय काल सुद्धा, पवार साहेबांचा फोटो वापरायचा नाही, स्वतःच्या पायावर पक्ष उभा करा. सुप्रीम कोर्टाने सांगितलंय, मी नाही सांगत, मी तर 6 महिन्यापूर्वी सांगितलं होतं. स्वतःचा पक्ष काढा ना तुम्ही. एकनाथ शिंदेना सांगत होता, एकनाथराव शिंदे ही शिवसेना ओरिजिनल बाळासाहेब ठाकरेंची, उद्धव ठाकरेंची, कश काय पळवता? हे अजितदादांची भाषणं तुम्ही युट्यूबला काढून बघा 8 महिन्यापूर्वीची, फुटायच्या आधीची. ते एकनाथ शिंदेना सांगत होते स्वतःचा पक्ष काढा. मग अजितदादा आम्ही पण सगळी जनता तुम्हाला सांगतोय, पवार साहेबांचा पक्ष वरबाडू नका, पवार साहेबांचा पक्ष दरोडा टाकू नका, स्वतःचा पक्ष काढा, नवीन काहीतरी चिन्ह घ्या, तुम्हाला ती पिपाणी लय आवडती घ्या.
त्या घड्याळाच्या खाली सुप्रीम कोर्टाने सांगितलंय स्पष्टपणे, प्रत्येक ठिकाणी लिहायचंय, झेंड्यावर लिहायचंय, मतपत्रिकेवर लिहायचंय. सुप्रीम कोर्टाचे 3 वेळा आदेश आहेत की घड्याळाच्या खाली लिहा न्याय प्रविष्ट. न्याय प्रविष्ट म्हणजे कळलं का तुम्हाला? सिगारेटच्या पाकिटावर लिहिलेलं असतं सिगारेट ओढणे आरोग्यास घातक असते. तंबाखूच्या पुडीवर लिहिलेलं असतं तंबाखू खाणे आरोग्यास घातक असते. तशा पद्धतीने त्या चिन्हाला मतदान करणे मतदारसंघाच्या साठी घातक आहे, महाराष्ट्रासाठी घातक आहे. साधा सरळ अर्थ आहे. समोरची लोक आता सध्या काय चाललंय, जेवण चालू झाले, जेवण गावगाव जेवणच चाललेत नुसतं दणका. मत मागायला काय करायचंच काय, काय काम नाही सांगायला त्यांना. खामगाव टेक कुठे आहे सांगताय ना. त्या दिवशी माझा एक मित्र भेटला तिथं, म्हणलं ते 3 ठिकाणी विचारत होते खामगाव टेकचा रस्ता कुठे आहे. आता ते खामगाव टेक इतकं कोपऱ्यात आहे, आमच्या हवेली तालुक्यात पार शेवटच्या टोकाला आहे, बायपच्या नंतर. इथं हवेलीतल्या लोकांना माहिती आहे कुठं ते, ते सापडानाच म्हणले त्यांना. शिरूर मधल्या लोकांना मला प्रश्न विचारतात, तुमच्या गावात समुदाय किती वेळा आला, कधी आलता? अहो अशोक बापून भाभी पर तुमच्या गावाचे उमरेजच हो. दहावेला ये, मैतीला ये, लग्नाला ये, उठ सूट 18 तास ही नवरा बायको जागी आहेत रोज. आमदार नव्हते तरी बी जागीच आहेत, तरी बी पळतेतच आहेत लोकांसाठी. किती अशोक बापू कष्ट करतात. अशोक बापूच्या नावावर कुठेही स्क्रॅपचं लफडं नाही. अशोक बापूच्या मागे ईडी लागली नाही, अशोक बापूच्या मागे सीबीआय लागलं नाही. अजित दादा अशोक बापूचं काय वाटोळं करू शकत नाही, म्हणून अशोक बापूला कारखान्यात अडचणीत आणायचं. अशोक बापू इकडे येत नाही म्हणून कारखान्यावर अडचण आणली. मित्रांनो लक्षात ठेवा, अशोक बापू जर त्यांच्याबरोबर गेले असते तर काय झालं असतं का? झालं असतं का? रोहित दादा पवारांना सुद्धा ईडीची नोटीस पाठवली होती. रोहित दादा म्हणले आम्ही येतो चौकशीला. रोहित दादा जर तिकडे गेले असते तर चौकशी आली असती का? छगन भुजबळांनी कबुली दिली व परवा की आम्ही तिकडे गेलो नाही म्हणून आमच्या मागे ईडी बीडी लावली होती, म्हणून आम्हाला तिकडे जावं लागलं. अजित दादा रोज खोटं बोलतात, रोज ते म्हणतात मी खरं बोलतो, पण अजिबात खरं बोलत नाही, खोटं बोलतात. विकास लवांडे त्या प्रत्येक गोष्टीचा खरं खोटं करायला तयार आहे. कारण फुटायच्या आधी 4 दिवस मला घेऊन बसले होते देवगिरी बंगल्यावर बुधवारचं, आणि मला म्हणले मंगळवारी परत भेटू. मध्ये तर रविवारी गेलं तिकडं. एकदा सकाळचा शपथविधी, एकदा दुपारचा शपथविधी. पाठ किती लबाडी. पवार साहेबांनी अन्याय केला, अन्याय केला रोज सांगतात. अहो पवार साहेबांनी स्वतःच्या लेकीला कधी मंत्रीपद दिले नाही हो, स्वतःच्या लेकीला कधी लाल दिवा दिला नाही, कुठली कमिटी सुद्धा दिली नाही सुप्रियाताईंना हो, नाही दिली. तुम्हाला मुलासारखं सांभाळलं ना. 4 वेळा उपमुख्यमंत्री करणार जर चुलता तुम्हाला भेटला तर तुम्ही काय करसाल हो? पाय धुवून पाणी प्यासाल. काय काय जण म्हणतात झोपणारच नाही.
एवढा अन्याय करणारा चुलता सगळ्यांना भेटावा ना. किती अन्याय. अजित दादा, तुम्ही जी काम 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 रोज बोलता, कोटीची भाषा करता, 500 कोटी 1000 कोटीच्या रोज गप्पा मारता. दादा, तुम्ही जुलै 2023च्या आधीच एकही काम सांगू नका, कारण जुलै 23च्या आधी पवार साहेबांच्या आशीर्वादाने तुम्ही मंत्रिमंडळात होते. जुलै 23च्या नंतर काय केले तेवढं सांगा. आता या 10 महिन्यात अर्धे उपमुख्यमंत्री झाल्यावर काय काय केले तेवढं सांगा. शेवटचे 2 मुद्दे सांगतो आणि मी थांबणार आहे. मला किती वेळ आहे तेवढं सांगा. मुद्दा असा आहे, दादांच्यावर का बोलतोय माहिती का मी? मला अजित दादांनी राष्ट्रवादीत आणलं होतं 2014ला. मला म्हणले पवार साहेबांच्या विचाराला सोडायचं नाही, आणि आता ते सोडून गेले, मी कसं काय जाईल? अशोक बापू पवार आणि आपले खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आपल्या सगळ्यांना मतदारांना अभिमान वाटतो की आमचा खासदार लबाड नाही, गद्दार नाही, आमचा आमदार लबाड नाही, आमचा आमदार गद्दार नाही, आमचा आमदार आणि खासदार स्वाभिमानाच्या यादीत आहे. या महाराष्ट्राचा जेव्हा इतिहास लिहिला जाईल, जेव्हा पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचा इतिहास लिहिला जाईल, तेव्हा पुणे जिल्ह्यातला खासदार अमोल कोल्हे आणि शिरूर हवेलीचा आमदार अशोक पवार यांचं नाव त्या ठिकाणी आवर्जून स्वाभिमानाने लिहिलं जाईल. आणि म्हणून पवार साहेब इथे येत आहेत. मध्ये यांनी पुडी सोडली व्हॉट्सअपला सगळीकडं. अण्णा पुडी सोडली, म्हणले पवार साहेबांनी 56 सभा घेतल्यात पण शिरूर हवेलीला येणारच नाही म्हणले. अशी पुडी सोडून दिली मागच्या आठवड्यात, तुम्ही कोणीतरी वाचली असेल बघा. मला सकाळवरून इथं आले आले म्हणले अहो असं सोडलं होतं तसं. अहो पवार साहेब येणारच आहेत. पवार साहेबांनी इथला विडा उचललेला आहे. पवार साहेबांनी ठरवलंय पुणे जिल्ह्यातनं ते न्यायप्रविष्ट चिन्ह आहे ना, ते सुपडा साफ करायचा आहे सगळा. काल मंचरला तुम्ही ऐकलं असेल, गद्दारीच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी राजांचा हा महाराष्ट्र, शिवाजी राजांच्या काळामध्ये गद्दारांना कडेलोट केला जात होता. टकमक कड्यावरून टाकून पलीकडे टाकून दिलं जायचं, नवे नवे कधी कधी हत्तीच्या पायाखाली दिलं जायचं. पण आता लोकशाही आहे, आता या काळामध्ये गद्दारांना कडेलोट करता येत नाही, हत्तीच्या पायाखाली देता येत नाही लोकशाहीमध्ये. मग आता काय करता येईल? मतदान रूपी मतपेटीतनं आपल्या बॅलेट पेपरवर आपल्या उमेदवाराच्या चिन्हासमोरचं बटन दाबून त्यांना टकमक कड्यावर ढकलल्यासारखं होईल. त्यांना झोप येणार नाही, त्यांना गद्दारीचा कडेलोट आपल्याला मतांच्या रूपातनं करायचा आहे, लक्षात ठेवा. शेतकऱ्यांचं वाटोळं, महिलांचं काय सांगितलं यांनी? अहो महिलांची सुरक्षितता काय प्रश्न आहे? दर 15 मिनिटाला या महाराष्ट्रामध्ये आमच्या कुठल्या तरी मुलीवर, कुठल्या तरी महिलेवर अत्याचार होतोय. आमच्या महिला मुली सुरक्षित नाहीत.
सुरक्षित नाहीत आणि म्हणून सुरक्षेची हमी घ्या. आपल्या महाविकास आघाडीने जाहीरनामा काढलाय, प्रत्येक कुटुंबाला 25 लाखाचा मेडिक्लेम इन्शुरन्स मिळणार आहे. मेडिक्लेम इन्शुरन्स 25 लाख प्रत्येक कुटुंबाला मेडिक्लेम पॉलिसी. आमच्या शेतकऱ्यांचं 3 लाखापर्यंत कर्ज माफ केलं जाणार आहे. आमच्या बेरोजगारांना 4000 रुपये महिना दिला जाणार आहे. आमच्या महिलांना 3000 रुपये दिले जाणार आहे, दुप्पट एसटीचा पास दिला जाणार आहे. त्यामुळं अधिक न बोलता आपण सगळ्यांनी ठरवायचंय, पुढचे 3-4 दिवस जे काय राहिलेले आहेत आपले, लक्षात ठेवा, आपल्या सगळ्यांना इथून गेल्यावर एक काम करायचंय. करणार का सगळेजण काम? काय काम करायचंय? आपल्या स्टेटसला तुतारी वाजवणारा माणूस रोज ठेवा पुढचे 4 दिवस. तुमच्या गावातल्या बूथवर अशोक बापूंचं त्या ठिकाणी लीड राहिलं पाहिजे, लीड. समोरच्या उमेदवारांचे दोन्ही तालुका अध्यक्ष लोकसभेला माग राहिले होते, रवी काळे माग होता आणि ते वाल्हेकरही मागच होते. आता लय गप्पा आणत्यात. मित्रांनो, इथे ऋषिकेशचं प्रकरण तुमच्या समोर आहे. आज पोलिसांनी सुद्धा पेपरला बातमी दिली आहे, ऋषिकेशच्या बद्दल जे काय प्रकरण घडवलं हे राजकारणाचा नीचपणा आहे, हे लक्षात ठेवा. आपल्याकडे काही माणसं सोडायची आणि त्यांना काहीतरी सुपारी देऊन, पोलिसांना माझी विनंती आहे, तपास अधिकाऱ्यांना, पवार साहेबांना विनंती करणारे आपण की याच्या मागचा सूत्रधार शोधून काढा. ऋषिकेशला अडचणीत आणून त्या ठिकाणी अश्लील चित्रफीत याचा सूत्रधार शोधलाच पाहिजे, हा सूत्रधार चौकात आणलाच पाहिजे अशी मागणी करतो. आणि येणाऱ्या 20 तारखेला तुतारी वाजवणाऱ्या माणसासमोरचं बटन दाबून, बटन किती नंबरला आहे आणि अशोक बापू किती नंबरला राहणार? जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.